नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता इकडे सत्याची सुनावणी असते, तारीख असते, त्यामुळे सगळे ते कोर्टामध्ये हजर झालेले असतात. तर मग आता ती केस चालू असते, तर ती बाई म्हणजेच ती वकिलीन सत्याविरुद्ध काही पण बोलते, म्हणते की सत्यजित सुर्वेनी त्यांना, कारण की त्यांच्या घरामधून एकच जण उमेदवार उभा राहायचा होता, पण त्यांनी दोघांनी उमेदवार उभं राहिले, कारण की ह्या जो आहे आपला जो चांगला जो आपला मुकादम म्हणजे ते चांगले माणूस आहे ना, त्यांना आपल्याला असं वर नव्हतं येऊन द्यायचं, त्यांना त्यांना निवडून नव्हतं येऊन द्यायचं. त्यामुळं त्यांनी त्यांच्या घरातले दोन जण उमेदवार उभा केलेत आणि दोघांना लढायला सुरुवात केली आहे आणि एवढं सगळं त्यांनी केलं आहे. आणि हे सगळं प्लॅन सत्याचा आहे, कारण की सत्यानेच त्या मुकदमाचं अपहरण केलं आहे. आणि एवढंच काय, त्या अपहरणाच्या म्हणजे कपड्यामध्ये मुकदमाच्या सत्याचं कडं सापडलं आहे, म्हणजे हे सगळं ते सत्यजित सुर्वेंनीच केलं आहे असं ती म्हणत असते. तर मग आता वकील म्हणतात की हे बघा बरोबर आहे यांचं पण, कारण की हे पण बरोबर सांगते आहेत आपल्याला. तर लगेच ते वकील म्हणतात की हे असं कसं काय म्हणू शकतात, असं ते सत्याचे जर मुक्कादमाला त्यांना हे करायचं असतं अपहरण, तर मग सत्याने का त्याचं मुक्कादमाला हे केलं असतं, असं होऊ शकत नाही, सत्याचा याच्यात काहीच नाही दोष, हे सगळं त्या मुकादमाचा प्लॅन असू शकतो. तर लगेच ती म्हणते की नाही नाही सत्यानेच केलं आहे. तर मग कोर्ट म्हणतं की हा निकाल सत्याच्या बाजूने लागू शकत नाही, कारण की सगळ्याच्या सत्याचा दोष दिसतो आहे असं म्हणतात. तर आता लगेच मंजून ते सगळेजण घाबरून जातात. ते म्हणतात आता काही खरं नाही, आपल्या हातातून सगळं काही निसटून गेलं आहे. तर ते म्हणतात कोर्ट आता पुढची तयारीसाठी सत्याला सोडणार नाही आहे, पुढची तयारी आता दुसरी सुरू होणार आहे सत्याची, असं बोलत असतात. तेवढ्या तिथे लगेच जो तिचा शूटर असतो तो मंजूने त्याला ठेवलेला तो निघून जायला लावलेला असतं, पण तो तिथे येतो तो शूटर आणि म्हणतो की येऊ का मी आतमध्ये साहेब, तसं काहीच नाही आहे, मी सगळं सत्य सांगतो असं म्हणतो आणि आतमध्ये येतो. तर त्याला ठाकूर साहेब बघतात आणि ठाकूर साहेब तर घाबरून जातात. तर आता तिथे आणल्यानंतर लगेच तो ते म्हणतात बोला काय आहे तुमचं, तर तो म्हणतो की मी जबाब द्यायला आलो आहे, मी जे सत्य घटना आहे ती सगळी तुम्हाला सांगायला आलो आहे. तर ते वकील म्हणतात नेमकं काय झालं आहे आम्हाला नक्की प स्पष्ट सांग. तर लगेच ते म्हणतात की हे बघा मी मा शूटर आहे आणि मला मी ज मंजूला गोळी घातली होती आणि ही गोळी मी त्या मुकादमाच्या सांगण्यावरून घातली होती, मुकादमानेच मला सुपारी दिली होती सत्याला गोळी मारण्यासाठी, पण ती गोळी चुकून मंजिरी वाघमारे यांना लागली आहे आणि हे सगळं त्यांनी केलं आहे. तर मग लगेच ते म्हणतात तू कशावरून सत्य बोलतोय आणि तुला हे कोणी कबूल द्यायला लावली. तर लगेच तो म्हणतो की खरंच हे सगळं सत्य आहे, कारण की मला माहिती ही मंजिरी वाघमारे असं कधीच वागू शकत नाही, पण मला माहीत नव्हतं अगोदर, पण मला त्यांनी त्यांची सुपारी दिली त्यामुळं मला हे सगळं करावं लागलं असं ते म्हणतात. तर मग लगेच वकील म्हणतात की तुम्ही कसं काय ओळखता त्यांना, तुम्ही कसं काय सांगू शकता त्यांच्याविषयी एवढी माहिती. तर लगेच तो म्हणतो की अहो हे का, ते म्हणतात तो ते मोठे वकील म्हणतात की न यांनी अपहरण केलं आहे त्या मुकादमाचं. तर लगेच तो म्हणतो की नाही नाही हे आयुष्यात कधी अपहरण करेल मला तर नाही वाटतं, कारण की यांनी एका शूटरला त्यांच्या घरी ठेवून एवढी काळजी घेतली त्या शूटरची, माझ्या पायाला लागलं होतं तर त्या मंजूने माझ्या पायाला पट्टीने ते केलं. त्यांनी मला जबरदस्ती केलीच नाही की तू आमची जबाब दे तू किंवा तू तिथं सांग सत्य काय घटना घडली आहे ते. मला त्यांनी जबरदस्ती कधी केलीच नाही आहे. त्यांनी एका शूटरला एवढं चांगलं चांगलं जेवायला दिलं, नाश्ता दिला का बस. तर लगेच ते म्हणतात की ती वकिलीण म्हणते की म्हणजे तुला तू त्या कॉन्स्टेबल वाघमारेच्या घरी गेला कस काय? तर लगेच तो म्हणतो की हे बघा, मला त्यांनी नेलं होतं त्यांच्या घरी, पण हे सगळं ग घडण्यामागे काहीतरी होतं, मला त्यांचं माहीत नव्हतं, पण त्यांनी मला सोडून पण दिलं आणि त्यांनी नेलं मला, ते त्यांची माझे पायाला लागलं तर काच भरले ते त्यांनी बरं केलं आणि मला जेवायला दिलं चांगलं चांगलं. तर लगेच म्हण ते म्हणतात म्हणजे तू त्यांच्या घरी होता आणि तुला मंजिरी वाघमारेने नेलं होतं. तर तो म्हणतो तसं काही नाही, मला त्यांनी पळून जायसाठी पैसे पण दिले ते. असं हे कधी अपहरण करेल मला नाही वाटत, कारण की एका शूटरसोबत एवढं चांगलं वागतायत, पण कुणाचं अपहरण करेल असं कधी होऊ शकत नाही, कारण मला खूप चांगली माणसं भेटली, खरंच खूप चांगली माणसं आहे असं म्हणतात. तर कोर्ट म्हणतात की बरं बरं. तर लगेच ते म्हणतात की चालन आता आपण उद्या सुनावणी करूयात आणि बघूयात नेमकं चूक कोणाची आहे आणि उद्या निकाल कोणाकडून लागेल आपल्याला उद्या बघावं लागेल असं ते म्हणतात. तर आता ते म्हणतात जाऊ शकता सगळे. तर सत्याला परत अटक करतात आणि घेऊन चाललेले असतात. तर मंजू सत्याला भेटते आणि सत्या म्हणतो की वाघमारे खरंच तुम्ही माझ्यासाठी काय काय करताय ना, मी कधीच विसरणार नाही, तुम्ही माझ्यासाठी किती करताय असं म्हणतो. तर लगेच मंजू म्हणते की हो सत्या, मला सात जन्म तुझ्यासोबत राहायचं आहे सत्या, मी कायम तुझ्यासाठी काही ना काही करत राहील. आणि सत्या मी बघ तुझ्या हातामध्ये उद्या ह्या हातकाड्या नसल, ह्या हातकाड्या मी उद्या काढायलाच लावेल तुझ्या हातातल्या, बघ तू माझा शब्द आहे. तर लगेच सत्या म्हणतो की हो वाघमारे, पण माझ्यासाठी किती धावपळ करताय जीवाची तुमच्या, खरंच ना असं सत्या म्हणल्यानंतर मंजू म्हणते काळजी करू नको. तर ते पोलीस म्हणतात चल आता सत्यजित. तर लगेच ते सत्याला ओढत ओढत तिथून घेऊन जातात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये सत्याकडून निकाल लागेल की त्या मुकादमाच्या मग त्यांच्या तिकडून लागेल, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.